माझ्या हिंदीतल्या चार ओळी आहेत की जिंदगी तो एक मदारी है, हर किसी को नचाती है, आज बारी मेरी थी कल तुम्हारी भी है. नमस्कार मित्रांनो, मी Nilesh Patil. मित्रांनो, मानवाने स्वतःच्या कधीही न पूर्ण होणाऱ्या इच्छांसाठी निसर्गाचे नियम मोडले, निसर्गामध्ये ढवळाढवळ केली आणि त्याचीच परतफेड म्हणून आज निसर्गाने एक भलं मोठं संकट मानवापुढे निर्माण केलेलं आहे. जिथे निसर्गातील प्रत्येक घटक जसे प्राणी, पक्षी आज मुक्तछंद विहार करत आहे, तिथे निसर्गावर मात करण्याच्या गप्पा करणारा मनुष्य प्राणी चार भिंतीच्या आत कोंबल्या गेलेला आहे. चुकी तर आपण केलीच आणि त्याचे फळही आपल्याला भोगावे लागणारच आहे. आज या महामारीने मानवाचे आर्थिकच नाही तर सामाजिक आणि मानसिक संतुलन सुद्धा बिघडत आहे. असो, हळूहळू का होईना आपण या संकटातून नक्कीच बाहेर पडू. पण मला थोडंसं वेगळ्या मुद्द्यावर बोलायचं आहे. मला बोलायचं आहे करोना रुग्ण आणि त्यांच्या कुटुंबाबद्दल. मित्रांनो, आज करोना व्हायरसबद्दल समाजात खूप भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. Cancer, AIDS, T B, heart attack, sugar अशा करोनापेक्षा कितीतरी पटीनं जास्त भयानक असलेल्या रोगांचा आपण आजपर्यंत मोठ्या हिमतीने सामना करत आलेलो आहोत. पण करोनासारख्या व्हायरसने आज एवढं भीतीदायक वातावरण निर्माण केलेलं आहे की आपण सामाजिक बांधिलकी पाळायला सुद्धा मागं पुढे करतो आहे. काय होतं आहे की एखाद्या गावात एखादा करोना पेशंट आढळला ना, तर सर्व गावामध्ये भीतीचं वातावरण निर्माण होतं, वेगवेगळ्या चर्चांना ऊत येतं, गावामध्ये वेगवेगळ्या चुकीच्या अफवा पसरवल्या जातात. जिथे ज्या घरामध्ये करोनाचा पेशंट निघाला त्या घराच्या आजूबाजूचे लोक दारातून, खिडक्यातून, घराच्या गच्चीवरून त्या घरापासून जाताना आवर्जून त्या घराकडे लक्ष दिलं जातं. एवढं की त्या घरातील लोकांना दैनंदिन कामं सुद्धा करताना लाज वाटते. त्या लोकांचे व्हिडिओ, फोटोज सोशल मीडियाद्वारे व्हायरल केल्या जातात. कालपर्यंत त्यांच्याशी उठबस करणारे लोक साधं त्यांना विचारायचंही धाडस करत नाहीत, तर त्यांना काय हवं नको हे विचारणं तर दूरच. ज्या संकटकाळी त्यांना शेजाऱ्यांची, गावाची, समाजाची गरज असते, त्याच संकट काळात त्यांना अक्षरशः वाळीत टाकल्यासारखं केलं जातं. बरं, हे इथपर्यंतच मर्यादित राहत नाही. तो करोना रुग्ण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो, तिथे ट्रीटमेंट घेतो आणि बरा झाल्यावर घरी येतो.
त्याला जो चौदा पंधरा दिवसाचा क्वारंटाईन पिरियड दिला जातो तो सुद्धा तो पाळतो. पण जेव्हा हे सगळं संपल्यानंतर तो घराबाहेर पडतो तेव्हा रस्त्यावरच्या प्रत्येक घरातल्या नजरा त्याला टोचत असतात. त्याने कुठला तरी खूप गंभीर गुन्हा केलेला आहे याची जाणीव त्याला पदोपदी करून दिल्या जाते. तो करोना रुग्ण आणि त्याचे कुटुंबीय एकीकडे करोनाने उत्पन्न झालेल्या परिस्थितीशी लढत असतो, तर दुसरीकडे या लोकांच्या किळसवाणी नजरेशी. तर हे फक्त सामान्य माणसाच्या बाबतीत होतं असंच नाही, तर ज्या लोकांसाठी आज आपण फेसबुकवर, व्हॉट्सॲपवर, सोशल मीडियावर मोठ्या मोठ्या पोस्ट करतो की करोना फायटर्स तुमचा आम्हाला अभिमान आहे, करोना फायटर्स तुमच्या कार्याला आमचा सलाम, ते आपले पोलीस कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, महानगरपालिकेचे कर्मचारी किंवा सफाई कर्मचारी, डॉक्टर्स या लोकांपैकी जर एखादा कोणी करोना फायटर्स करोनाने ग्रस्त झाला तर त्यांना सुद्धा हीच वागणूक आपण सगळे देतो. लक्षात ठेवा, आधीच हे लोक तणावाखाली गेलेले आहेत आणि जर आपल्या अशा वागणुकीमुळे या लोकांचं जर खच्चीकरण झालं ना तर भविष्यात तुम्हाला कोणीही वाचवू शकणार नाही. अगदी तुमचं सरकार, तुमचे आमदार, खासदार, तुमचे नेते लोक सुद्धा. मित्रांनो, अजूनही वेळ गेलेली नाहीये. आपण समाजप्रिय प्राणी आहोत. एकमेकांना आधार मिळावा म्हणून आपण समाजाची निर्मिती केलेली आहे. करोना रुग्ण त्यांच्या नातेवाईकांची मदत करा. अंतर जरूर ठेवा, पण आपल्याला अंतर माणसाच्या शरीराशी ठेवायचं आहे, माणसाशी नाही. आपल्याला करोना या व्हायरसशी लढायचं आहे, करोना रुग्णाशी नाही. आणि मदत ही फक्त आर्थिक स्वरूपाचीच केल्या जात नाही. तुम्ही त्यांना मानसिक आधार द्या, तुम्ही त्यांचं मनोबल वाढवा. लक्षात घ्या, ही परिस्थिती आज कोणावरही येऊ शकते. माझ्या हिंदीतल्या चार ओळी आहेत की जिंदगी तो एक मदारी है, हर किसी को नचाती है. आज बारी मेरी थी, कल तुम्हारी भी है. मित्रांनो, करोना आज आहे, उद्या जाईल सुद्धा, पण भविष्यात अनेक संकट मानवजातीवर येतच राहतील आणि या संकटांचा सामना जर करायचा असेल तर आपल्याला सर्वांना एकत्र येऊनच करावा लागेल. म्हणून सांगतोय की सगळ्यांनी नियमांचं पालन करा, प्रशासकीय कर्मचाऱ्यांना सहकार्य करा, सर्वांना मदत करा, चुकीच्या अफवा पसरवणं बंद करा. काळजी घ्या स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची आणि इतरांची सुद्धा.
हे संकट करूया भस्मसात, जाणून टाकू काळरात. लढवय्या मी महाराष्ट्राचा, लढवय्या मी महाराष्ट्राचा. लढवू लढवू झुंजार लढा, लढवू लढवू.